नमस्कार, the news प्लसच्या विदेश वारी सोलापूरी या कार्यक्रमामध्ये मी उमाकांत चौंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सुरुवातीला एक झलक स्वित्झर्लंड शहराची, ती फास्ट फॉरवर्डमध्ये. आता आपण शहरापासून थोडंसं लांब जाऊया, म्हणजे MIDC जाऊया. MIDC Chincholi किंवा MIDC Akkalkot road. होय, स्वित्झर्लंडची MIDC आपण पाहूया. कशी आहे ही MIDC स्वित्झर्लंडची. पाहिलं किती सुंदर MIDC आहे. हो, इथल्या MIDCला म्हणतात इंडस्ट्रीयल पार्क. आपल्या MIDC आणि या इंडस्ट्रीयल पार्कची तुलना करायची तर मी एका वाक्यात तुलना करेन. इथे कोणाला फॅक्टरी टाकायची असेल, उत्पादन करायचं असल्यास सरकार म्हणजेच प्रशासन 100% मदतीला धावतं, त्यांच्या पाठीमागं उभारतं, सर्व प्रकारचं सहाय्य करतं. सरकारी नियमांचा, सरकारी बाबूंचा इथे अजिबात अडसर असत नाही. उलट सर्व नियम सोपे आणि साधे करून ठेवले आहेत. या उलट असो. पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. होय, गावाला जाऊया, पण स्वित्झर्लंड मधल्या गावाला जाऊया. पाहूया तिथलं गाव कसं आहे, तिथलं खेडेगाव कसं आहे. मला देखील खूप उत्सुकता आहे या शहरातल्या, सुंदर शहरातल्या जवळच असलेल्या खेडेगावात काय परिस्थिती आहे. पाहू ते खेडेगाव कसं आहे ते.
स्वित्झर्लंडमध्ये शेती करण्यासाठी जमीन खूप कमी आहे, कारण जास्तीत जास्त स्वित्झर्लंड हे डोंगरावर वसलेलं आहे. तरी देखील येथे शेती आणि पशुपालन मोठ्या प्रमाणावर आहे बरं का. आपण पाहू शकतो येथील गाव मोठ्या प्रमाणात विकसित आहे ते. येथे उत्पादित केलेले शेतीमाल विकण्यासाठी आठवडे बाजार देखील असतो. असल्या छान टुमदार खेडेगावात राहणं खरं तर मला एक देणगीच वाटते हो. कुठल्याही अँगलमधून हे खेडेगाव वाटतं सांगा बघू. हा, रस्ते आणि घरावरून तेवढं वाटतं थोडं. इथेही झेब्रा क्रॉस आहे, पार्किंग स्लॉट आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येथील टुमदार आणि सुंदर, अहो अतिसुंदर घरे. मी ज्या खेडेगावात गेलो त्याचं नाव आहे हर्मान्स. येथील लोकसंख्या आहे फक्त 1062. होय, आणि जिनेवापासून म्हणजे स्वित्झर्लंडपासून हे फक्त 26 किलोमीटर अंतरावर आहे. हर्मन्स नदीच्या काठावर वसलेलं हे टुमदार गाव असल्यामुळे याला हर्मन्स हेच नाव प्राप्त झालं आहे. या नदीचं वैशिष्ट्य असं की ही फ्रान्स आणि स्वित्झर्लंडमधील एक सामायिक नदी आहे. आणखी एक आश्चर्य म्हणजे या स्वित्झर्लंडच्या गावापासून केवळ 1220 फुटावर फ्रान्स देशाची सीमारेषा आहे. होय, पण इकडून तिकडे जायला किंवा इकडून इकडे यायला कुणाचीही पाबंदी मात्र नाही हं. येथील टुमदार घरं आणि तीही फुलांनी सजवलेली, जणू प्रत्येक घर म्हणत असतं welcome welcome, या या. येथील गेट असो, अंगण असो, खिडक्या असो, अगदी फुलांनी बहरलेल्या असं हे खेडेगाव असतं असं मी स्वप्नातही विचार करू शकत नव्हतो, पण ते प्रत्यक्षात मला दिसतंय. अर्थात आपल्या गावाची तुलना मी इथे नक्कीच करणार नाही. आपलं गाव भारी गड्या हो, तरी पण थोडी खंत आहेच की आपलं गाव, आपलं खेडेगाव हे थोडंफार असं व्हावं आणि होईल हो, होईल होईल. मित्रांनो, एक दिन अपना भी आएगा. कारण मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, ओ मेरी देश की धरती. तर मित्रांनो, या भागात आपण पाहिलं MIDC, त्याचबरोबर खेडेगाव आणि शहर देखील. <laughs> तर अशाच गोष्टी घेऊन मी या भागातून येणार आहे. आपण पाहत रहा विदेश वारी सोलापूरी, फक्त the news plus चॅनलवर.